सगळी लोक रडतायत. आम्हाला एक फक्त नोटीस द्या, आम्ही स्वतः खाली करतो. आता एक महिन्याची मुदत पण मागितली, आम्हाला एक महिना वेळ द्या, आम्ही कुठेतरी घर बघतो, आम्ही इथून जातो.
ये गेट नहीं था, ये गेट नहीं था, हम लोग ने जगह दिया तो इनको गेट मिला मैडम। और यही लोग हम लोगों को कंप्लेन करके तोड़ा और यही लोग ने हम लोग को बांधने को जगह दिया, बाद में ये लोग ने ही फुटपाथ बनाया था सब।
फक्त मला व्हिडिओ शूटिंग घ्यायचं, मास्क काढा, मास्क दाखवा तुमचं तोंड. तर म- यांनी मास्क दाखवलं नाही, तोंड दाखवलं नाही, तर हे माझ्या विरुद्ध खोटी कंप्लेंट करतायत.
शंकरराव नरमपात मार्गावरील घरांवर BMC कडून कठोर कारवाई करून घरे तोडण्यात आली. भावूक झालेल्या रहिवाशांकडून अशी माहिती मिळाली की चाळीस वर्षांपासून ही घरे बांधली गेली आहेत आणि कोणतीही सूचना न देता BMC ने ही कारवाई केली.
राहतोय. हे लोक आज नोटीस नाही, काय नाही दिलं.
हाँ, ये बचपन से है बच्चा। काय मैंने साहब तोड़ा करना पड़ता है साहब।
आणि हे हे बघा, हे बघा, हे हे न तोडले आमची झोपडी. आम्हाला पाहिजे हे, ये तोड़ा है, ये तोड़ा है पूरा. हमारा पता है आपको, हम लोग बचपन से यहाँ पे रह रहे हैं. ये हम लोग बचपन में आज फुटपाथ बना ना, जब फुटपाथ बना उसके ऊपर जब फ्लावर पॉट रखे था, वो क्यों नहीं दिख रहा है लोग को?
नहीं था मैडम।
सामान तक नहीं निकालने थे. हम लोग का पूरा सामान उस पर टूट फूट गया, सब कुछ हो गया, खराब हो गया.
सब हमको भर के चाहिए हमारा.
नहीं मिला तो तब तो वाट लगाएगी सबको. मैं देख लेना.
कहीं कहीं हम लोग रहे, हम लोग
हाँ, हम लोग क्या पागल है? हम लोग क्या डराने के लिए? हाँ, हम लोग का बचपन ही यहाँ निकला हुआ है.
इधर ना इधर एक मिनट, इधर गे इधर ना मैडम, एक इधर भी हम लोग का झोपड़ा था सब मैडम।
हाथ कैसे लगाया हम लोग ने?
तो ये लोग ने ये रे ये रे ये अपना ये म्हाडा वाला म्हाडा वाले ने म्हाडा वाले ने हम लोगों को सरकार सरकार के दिया।
सगळे झोपडे होते इथे आमच्या. पेपर दिखा, पेपर.
BMC का पेपर है मैडम, देखिए
हे देखो, हे बघा, पूर्ण पेपर आहे आमच्याकडे, पूर्ण नोटीस आमच्याकडे.
दो हजार सर्वे पावती है।
हे लोक असंच येऊन तोडतात आमच्या झोपडे. असं नाही चालणार ना. उधर गए ये लोग, क्या मालूम क्या बात की है सब लोग.
सब पे
एक थ्री स्टार वाला भी बात किया, क्या था क्या, वो कहाँ गया क्या मालूम.
वो देखो साहब, वो देखो ना, बड़ा साहब था, वो बड़ा साहब उधर भाग गया साहब, बड़ा साहब भाग गया।
अभी पैसा खा के लोग ने झोपड़ा तोड़ा है.
ये गेट नहीं था, ये गेट नहीं था, हम लोग ने जगह दिया तो इनको गेट मिला मैडम। और यही लोग हम लोगों को कंप्लेन करके तोड़ा और यही लोग ने हम लोग को बांधने को जगह दिया, बाद में ये लोग ने ही फुटपाथ बनाया था सब, हम लोगों को हटा के फुटपाथ बनाया सब, हटा के हम लोगों ने फुटपाथ बनाया और ये जगह सब ये लोग ने लिया। हम लोगों को सरकार सरकार के ये लोग नहीं बांध के दिया था मैडम, हम लोग को ये लोग नहीं बांध के दिया। हम लोग सब वो इतना साल से हम लोगों को सब इतना पेपर, दो हज़ार सर्वे पावती है, नाइन्टी नाइन का राशन कार्ड है, इलेक्शन कार्ड है, सब कुछ है मैडम।
स्वतः बांधून आम्हाला साईडला बांधून दिला आणि इथे पण बांधून दिला, तिथे बांधून दिला आणि हे स्वतः गेट काढला आणि सुनील शिंदे सव समोर आले. स सुनील शिंदे बोला, ह्यांना बा गरीब माणसाला बांधून द्या.
नोटिस नहीं दिया ना मैडम, नोटिस नहीं दिया, ऐसे ही तोड़ दिया ऐसा।
आम्हाला नोटीस नाही दिलं, ते असंच तोडले येऊन.
काय नाही, काहीच नाही, नोटीस बिटीस काय नाही.
हाँ?
नो साहेब, नो नो साहेब साहेब नोटीस बिटीस एक एक मिनिट, एक मिनिट.
हा, डायरेक्ट तोडलेलं आहे. अरे काय द्यायला पाहिजे, नोटीस तर द्यायला पाहिजे. झोपडा नाही ते, चाळीस वर्ष झाले झोपड्याला, चाळीस वर्ष झालंय.
नोटिस नोटिस दिया दो हज़ार तीन का है, ये सॉरी दो हज़ार चार का है और दो हज़ार तीन का, ये दो हज़ार तीन का नोटिस है, ये दो हज़ार चार का नोटिस है और दो हज़ार सर्वे पावती उनतीस सात दो हज़ार सात का पावती है. इलेक्शन कार्ड है, आधार कार्ड है, पैन कार्ड है, सब आधार सब आहे मॅडम, सब पुरावा आहे. फक्त लाईट मीटर नाही, जे आमच्याकडे नाही ते मागते.
ला- लाईट बिल नाही.
हाँ, आणि ये गेट नहीं था, ये गेट नहीं था साहब, हम लोग बचपन से यहाँ है, ये गेट नहीं था. ये लोग ये लोग हम लोगों को मैडम, ये लोग हम लोगों को गेट, हम लोगों को हटा के गेट खोला, ये हम लोगों को हटा के गेट खोला और हम लोगों को साइड साइड बांधने बोला.
आमच्या जिंदगी गेली हे सर्व इथे
आज अचानक दुपारी आले आणि डायरेक्ट झोपडी तयार तोडायला चालू केले आणि आम्ही एवढी रिक्वेस्ट करू तरी तरीसुद्धा ते लोक ऐकत नाही आहेत. सगळी लोक रडतायत. आम्हाला एक फक्त नोटीस द्या, आम्ही स्वतः खाली करतो. आता एक महिन्याची मुदत पण मागितली, आम्हाला एक महिना वेळ द्या, आम्ही कुठेतरी घर बघतो, आम्ही इथून जातो. अचानक
तीनशे चौदाची नोटीस द्या सांगितली, तीनशे चौदाची नोटीस द्या सांगितली, यांनी काही नाही कारवाई चालू केली, डायरेक्ट येऊन तोडलं. पहिले आम्हाला काय केलं, इथं रो इथं शिर्केना रोड पाहिजे होता बिल्डिंगसाठी, तर ती बिल्डिंगचं काय केलं, इकडं आम्हाला सरकून दिल्यात, तर ते काय बोलतात फुटपाथ आहे.
आणि यांचे सगळे कागदपत्र आहे, कोर्टात केस चालू आहे, तरी सुद्धा हे अचानक तोडले. सांगतायत आम्हाला, बोलतात कसली नोटीस देणार, काय करायचं?
सांगतो तुम्हाला काय वाईट सांगतो मी. फक्त एवढाच बोललो, मास्क दाखवा, मी व्हिडिओ शूटिंग घेत होतो, मास्क काढा. ते माझ्यावर खोटा आरोप करतायत की तुम्ही माझ्यावर हात टाकला. माझ्याकडे मी यांना काय सांगितलं, फक्त मला व्हिडिओ शूटिंग घ्यायचं, मास्क काढा, मास्क दाखवा तुमचं तोंड. तर म- यांनी मास्क दाखवलं नाही, तोंड दाखवलं नाही, ते माझ्या विरोधात खोटी कंप्लेंट करतायत.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.